आकर्षक रथयात्रेचे महागावातील संत गजानन महाराज आयुर्वेद महाविद्यालयात स्वागत. बेंगळुरू येथे होणाऱ्या जागतिक आयुर्वेद परिषदेबाबत विद्यार्थ्यांमध्ये उत्सुकता. राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय तज्ज्ञ, 6 हजाराहून अधिक डॉक्टर सहभागी होणार.
बंगळुरू इथं होणाऱ्या दुसऱ्या जागतिक आयुर्वेद परिषदेच्या स्वागतार्ह निघालेल्या रथयात्रेचं गडहिंग्लज तालुक्यातील महागाव येथील संत गजानन महाराज आयुर्वेद महाविद्यालयात उत्साहपूर्ण स्वागत करण्यात आलं. महाविद्यालयाच्या प्राचार्या डॉक्टर मंगल मोरबाळे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं, तर संस्थेचे विश्वस्त डॉक्टर यशवंत चव्हाण यांनी विधिवत रथपूजन करून यात्रेला शुभाशीर्वाद दिले. रथयात्रेचे प्रमुख वैद्य शरदकुमार एम यांनी माहिती देताना सांगितलं की 25 ते 28 डिसेंबर दरम्यान बंगळुरू इथं दुसरी जागतिक आयुर्वेद परिषद होत असून तब्बल 23 वर्षानंतर आयोजित करण्यात येणाऱ्या या मोठ्या परिषदेचं वैशिष्ट्य म्हणजे 50हून अधिक जागतिक ख्यातीचे व्याख्याते, अमेरिका आणि जपानसह विविध देशातील तज्ज्ञ तसंच 6 हजारांहून अधिक आयुर्वेदिक डॉक्टर आणि संशोधक यामध्ये सहभागी होणार आहेत. यावेळी ते पुढे म्हणाले की आयुर्वेद क्षेत्रातील नवीन संशोधन, विविध आजारांवरील उपचार पद्धती, तांत्रिक कार्यशाळा, संवाद सत्र यासोबतच भव्य सांस्कृतिक कार्यक्रमही परिषदेत आयोजित करण्यात येणार आहेत. आकर्षक सजावट केलेली रथयात्रा महाविद्यालयात पोहोचताच विद्यार्थ्यांनी जयघोष, टाळ्यांच्या गजरात स्वागत करत परिसरात उत्साहाचं वातावरण निर्माण केलं. या कार्यक्रमाला उपप्राचार्य doctor Ganesh Adelkar, doctor Ajinkya Chavan, doctor Sangeeta Mangule, doctor Mohan Naik, doctor Madhav Patade, doctor Samidha Chougule, doctor Preeti Rawal यांच्यासह महाविद्यालयातील सर्व शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.